नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर आज आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर अतिशय पवित्र आणि शुभ असा हा दिवस आहे. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून आज साजरा करत असतो आणि यावेळी आपल्याला या दिवशी काही सेवा देखील करायची आहे, जेणेकरून भगवान विष्णूंची अखंड कृपा आपल्यावर आणि आपल्या घरावर राहील. तर आज आपल्याला रात्री बारा वाजता कोणती सेवा करायची आहे भगवान विष्णूंची, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज रात्रीच बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत करणार आहोत आणि आज रात्री बारा वाजता आपल्याला भगवान विष्णूंच्या सेवा देखील करायची आहे. तर तुम्ही मांडणी ही रात्री बारा रात्री दहा ते अकराला देखील तुम्ही मांडून ठेवू शकता आणि रात्र बा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा हा हलवायचा आहे आणि बारालाच अभिषेक करायचा आहे बाळकृष्णांच्या मूर्तीवर. अभिषेक करत असताना एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे आणि त्यानंतर भरपूर वेळ असतो, म्हणजेच पंधरा ते मी वीस मिनटं आपल्याकडे असतात. म्हणजेच बाराला जर तुम्ही अभिषेक केला तर त्यानंतर आपण पाळणा हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हलवत असतो आणि त्याआधी आपल्याला आपल्याकडे वेळ असतो, तर त्या वेळेमध्येच आपल्याला सेवा करायची आहे. तर अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ करून कोरडी करून त्यांना वस्त्रपरिधान करून पाटावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, तर बघा, व्यंकटेश स्तोत्राचे तुम्ही पठण करायचं आहे. तसेच तुलसीपत्र हे आवर्जून आपल्याला भगवान विष्णूंना बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. तर भगवान विष्णूंच्या दशावतारापैकी एक अवतार म्हणजेच बाळकृष्ण आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी विष्णू सहस्र नामावली आणि विष्णू सहस्र नाम तर याचे देखील आपल्याला पठण करायचं आहे. तर या सेवा तुम्हाला जी तुम्ही उद्या सकाळी केल्या किंवा पाळणा हलवल्यानंतर जरी तुम्ही ह्या सेवा केल्या तरीही चालेल. आणि जो अभिषेकानंतरचा तुमच्याकडे जो वेळ असतो तर त्या वेळामध्ये तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. या सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तर या सेवेला वेळ लागेल, म्हणजेच विष्णू सहस्रनामावली आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करण्यासाठी अधिक वेळ लागेल, तर त्यामुळे तुम्ही पाळणा हलवल्यानंतर देखील तुम्ही याचे पठण करू शकता किंवा उद्या दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये केव्हाही पठण केलं तरीही चालेल. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचे एक मंडल आपल्याला करायचे आहे, पण जर ते शक्य नसेल तर तुम्ही अगदी अकरा वेळा, नऊ वेळा, पाच वेळा, तीन वेळा, दोन वेळा किंवा एक वेळा देखील पठण करू शकता. जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि जर तुम्ही अकरा वेळा करणार असाल तर तुम्ही प्रथम दहा वेळा आपल्याला एक ते आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि आणि शेवटला म्हणजेच अकराव्या वेळी संपूर्ण आपल्याला पठण करायचं आहे. बारा एकोणचाळीसपर्यंत जितक्या जमतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि बारा एकोणचाळीसला पालना हर हलवून त्यानंतर आपल्याला बाकी सेवा तुम्ही करू शकता.
त्यासोबतच ज्यांना सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी उद्या देखील केल्या तरीही चालेल. तसेच गर्भवती महिला असतील तर त्यांनी एक माळ संतान गोपाळ मंत्र याचे पठण करावे. त्यासोबतच संतान गोपाळ स्तोत्र तर याचे देखील पठण करावे. आणि काही सेवा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये जेव्हा जमतील तेव्हा देखील तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. त्यासोबतच गीतेचे अठरा नावे देखील पठण करायचे आहे. तर जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. भगवान विष्णूंच्या ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये किंवा आज रात्री देखील तुम्हाला जितक्या सेवा करता येतील तितक्या सेवा तुम्ही करू शकता. अतिशय प महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस आहे. भगवान विष्णूंची सेवा करून घेण्याचा अतिशय शुभ दिवस आहे आणि त्यामुळेच तुम्ही या सेवा चुकवू नका. तर या सेवा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येईल आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. आणि त्यासोबतच माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्ही जर भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये ती अखंड वास करेल. त्यामुळेच तुम्ही उद्याचा दिवस सोडू नका आणि या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त सेवा भगवान विष्णूंची करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.